करवीर तालुका कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या वतीने शेताच्या बांधावरील फळबाग लागवडीसाठी करवीर तालुक्यातील बेले आणि सांगरुळ या दोन गावांची निवड करण्यात आली आहे. आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत बेले येथे फळबाग लागवड शुभारंभ करण्यात आला. तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील यांनी शेतकऱ्यांनी फळबाग लागवड करून आर्थिक समृद्धता आणण्याचे आवाहन केले.
100च्या वर आणि जशी मागणी येईल तशी एवढ्या लोकांना आपण रोजगार हमीशी निगडीत बांधावरती फळबाग लागवड करणार आहोत. यामध्ये नारळ असेल, आंबा असेल आणि इतर फळपिके यांचा समावेश आहे. ते तालुका करवीर अधीनस्थ दोन गावे म्हणजे प्रथम बेले आणि दुसरं सांगरूळ या दोन गावामध्ये प्राधान्याने हा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करण्यात येत आहे की या योजनेमध्ये भाग घेऊन आपल्या ऊसाबरोबरच फळपिकातून आर्थिक अधिकचे उत्पादन घेण्यासाठी आवाहन करण्यात येत आहे.
त्या शुभारंभ करते वेळी एका लाभार्थ्याचे कमीत कमी 20 गुंठे क्षेत्र, जास्तीत जास्त 5 एकर आणि 3 वर्षाचा कालावधी आहे. हे अनुदान मिळत असताना एका नारळ झाडाला 1400 रुपये अनुदान मिळते. मिळत असताना अनुदान ते त्या शेतकऱ्यांना झाडाचे 3 वर्षाच्या कालावधी संगोपन चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने केल्यानंतर त्याला अनुदान मिळणार आहे. ते आज काम करेल तसं त्याला तो रोजगार निर्मिती होते. आणि 118 गावामध्ये तालुक्यामध्ये बेले गाव आतापर्यंत जवळजवळ 3 ते 4 कोटीचा रोजगार हमी अंतर्गत कामे मोठ्या गतीने चालू आहे.
यावेळी सरपंच अर्चना लांबोरे, ग्रामविकास अधिकारी तबसुम अत्तार, कृषी अधिकारी संदीप कांबळे, संपदा बनकर, जया पुजारी, MB Patil, Eknath Patil, Ramchandra Lambore, Sakharam Lambore यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.